साठे महाराष्ट्र कला गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस तसेच साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे आधार प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष प्रकाश सोमनाथ जाधव साहेब यांच्या शुभ हस्ते.
दादू चव्हाण या कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष, आपण तुझा स्टेजवर यायचं. या ठिकाणी संदेश पाटील कोरिओग्राफर आणि त्यांचा हा ग्रुप यांचा या ठिकाणी या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक प्रकाशजी जाधव आणि पप्पू जाधव, दादू चव्हाण, आपण जिथे असेल तिथे या.
बस खाली.
खाली बस भले.
या ठिकाणी आपल्या सहकार्यांचा सुद्धा आपण सन्मान करणार आहोत, ज्यांनी असंख्य मेहनत घेतलेली आहे. धन्यवाद संदेशजी, आपला सगळा ग्रुप आणि प्रत्येक वर्षी आपण सहकार्य करतात. संदेश पाटलांचा या ठिकाणी नृत्य दिग्दर्शक यांचा सन्मान केलाय. मंजुरीताई, मंजुरीताई आपण सुद्धा स्टेजवर यावं. मंजुरीताई आपण सुद्धा स्टेजवर यायचंय. यानंतर दादू चव्हाण कार्याध्यक्ष विशेष सहकार्य करतात, यांचा सुद्धा या ठिकाणी ट्रॉफी देऊन सन्मान करण्यात येतो.
सोनू का पप्पा आहे ना लावता.
हॅलो नको.
यानंतर राजू ढावरे, पप्पू जाधव यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान करण्यात येतोय.
इथे इथं जाऊन म्हणते बॉडी गार्ड बॉडी गार्डनं पळवलं का
पप्पू जाधव.
या ठिकाणी मी दशरथ शिंदे आणि राजू डावरे यांनाही विनंती करतो, कारण आपणही या कार्यक्रमासाठी सर्वस्व मेहनत घेतलेली आहे आपल्या या सर्व संदेश पाटील दादा यांच्या ग्रुपच्या वतीने, कारण हा आनंद हाबळे साहेब आपणही या ठिकाणी उपस्थित राहा.
नाही? त्याला पळवलंय, त्याला चिरा द्या आता एक.
आपण सर्वांनी केदारजी शिंदे यांनी इच्छा व्यक्त केली आणि ते काम पण सुरू झाले की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हा आपण फिल्म प्रकाश जाधव प्रकाश जाधव दशरथ शिंदे कुठे, दशरथ शिंदे, राजू पुढे या, पुढे पुढे या.
या या.
आणि त्या कार्यक्रमात केदार शिंदे यांनी इच्छा व्यक्त केली, म्हणजे आम्ही तो प्रस्तावच ठेवला होता. ते सांगितलं संदेश आपल्याला सांगतो की लोकशाहीर अण्णाभाऊ आपण ही फिल्म बनवूया आणि त्या दृष्टीने केदार शिंदे यांच्यासोबत आपण फिल्म बनवण्याचा निश्चय केलेला आहे. स्क्रिप्ट रायटिंग चालू आहे आणि मी आपणाला एक विनंती करतो की ज्या वेळेस अण्णाभाऊची फिल्म बनेल त्याचं नृत्य दिग्दर्शन आपण आणि हे सर्व आपले कलावंत करतील असा तो आपण एक.
जाधव साहेबांचे खूप खूप आभार. हा प्लॅटफॉर्म मी गेले दहा वर्ष अनुभवतो आहे. जे उभं करणं हे खायचं काम नाही आहे आणि हा डो जो डोलारा दिसतो आहे याच्या मागे खूप मेहनत आहे आणि खूप पाठबळ लागतं, खूप सहनशीलता लागते माणसाकडे, ती या व्यक्तिमत्वाकडे आहे. म्हणजे ही व्यक्ती दिसते अशी नाही आहे. आणि आज जे जे म्हणजे नियोजन जे केलेलं आहे, अप्रतिम नियोजन आहे, त्याबद्दल मी त्यांचे विशेष आभार मानेल की उत्कृष्ट नियोजन आणि खूप छान ट्रीटमेंट. माझ्या सगळ्या कलाकारांकडनं कुठलंच काही कुठलीच शंका काही नाही आहे. आणि असेच मला दरवर्षी बोलवा. म्हणजे हा हा हट्ट आहे माझा की दरवर्षी हा कार्यक्रम मलाच मिळावा आणि मलाच द्यावा माझ्या टीम सकट. म्हणजे आता या वर्षी मागतो म्हणजे पुढच्या वर्षी मला हेच काम मिळणार आहे. आणि विशेष आभार जाधव साहेब आणि त्यांच्या टीमचे. Thank you very much Jadhav साहेब, जगताप साहेब आणि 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 माझा माझा मित्र मनोज माझा मित्र मनोज भुसळ यासाठी पण thank you very much. Thank you thank you very much.
संदेश.
धन्यवाद. कार्यक्रम आवडला का सर्वांना? असंच आपलं प्रेम कायम राहू द्या. निश्चितच आमचे सुनीलजी जगताप यांनी अशोक सराफ मामा यांना आणण्यासाठी खूप मेहनत घेतली. त्यांनी मला शब्द दिलाय, या महोत्सवाला पुढच्या वर्षी अमिताभ बच्चन आपण आणू.
धन्यवाद.
अमिताभ बच्चन.
चला आणि लास्ट बट not least,
तुमची साथ असेल तर नक्कीच होणार, या तीळ मात्र शंका नाही. आणि प्रकाश जाधव यांच्यासाठी आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. एकदम शांत संयमाने काम करणारा माणूस आणि खरोखर चांगलं काम केलं. आपण सर्वांनी फोटो सेशन एक घेऊया त्यांच्याबरोबर.
चला नक्की त्याच्या आधी एक छान परफॉर्म आपल्या चिमुरडीचा वैदेही.
निलेश निकम साहेब यांना विनंती करतो. संजयजी पाटील साहेब, मी आपल्याला विनंती करतो, टाळ्या, सर्वांनी टाळ्या वाजवा. संजयजी, तुमच्या ग्रुपमध्ये तिला स्थान मिळालं पाहिजे.
मी नारे ठसके हची जशी की आग इश्काची. मी नार ठसके हची जशी की आग इश्काची. पार येडपट होऊन मिशीमध्ये हसून बघतोय टका मुका. फॅन्टास्टिक म्हणतोय मला ह्यो बावना झालाय पागलपुरा. चार चौघात मारतोय डोळ्याने नजर, कोपऱ्यात म्हणतोय जरा. फॅन्टास्टिक म्हणतोय मला ह्यो बावना झालाय पागलपुरा.
दिसतोय बाबा हे नुसतंच डॅशिंग, उतावळा नवरा ते गुडघ्याला बाशिंग, करतोय घाई हौशे पायी जाणाय झेपायला का. दिसतोय बाबा नुसतंच डॅशिंग, उतावळा नवरा ते गुडघ्याला बाशिंग, करतोय घाई हौशे पायी जाणाय झेपायला का. उगा खाना खाना करून बघतोय दुरून, लाईन मिळेल का का का. इंटरेस्टिंग वाटतोय मला ह्यो बावना झालाय पागल पुरा. चार चौघात मारतोय डोळा नि जाऊ चल कोपच्यात म्हणतोय जरा. फॅन्टास्टिक म्हणतोय मला ह्यो बावना झालाय पागल पुरा.
कसं आहे खाली?
किती नको ह्यो धावतोय रुबाब, नजरेच्या तिराला लावतोय गुलाब, मारतोय शाईन देतोय लाईन आयटम ह्यो पटल का. असा मुका लावून खासा होऊन दाखव भिडल का का का. टाइम वेस्टिंग वागतोय मेला ह्यो पाहुणा झालाय पागल पुरा.
अरे इधर कोण?
Hello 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 hello. या ठिकाणी प्रफुलजी केदारी साहेब, सुनीलजी जगताप साहेब आणि निलेश निकम साहेब आणि मनोजदादा घुसळे यांचा सन्मान आपण या ठिकाणी करत आहोत आणि या कार्यक्रमाची सांगता करणार आहोत. मी सर्व ग्रुपला विनंती करतो आपण या ठिकाणी असंच थांबा, कारण आपला ह्या सर्व जणांनी मेहनत घेतलेली आहे. प्रफुलजी केदारी साहेब एक पाच पाच ट्रॉफ्या घ्या. हॅलो.